नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता 11:30 11:45 वगैरे वाजलेत. सकाळी आपण गावाला आलो आहे, तुतारी एक्सप्रेसमधून आलो, ट्रेनने आलो यावेळेस आणि मग सकाळी आपल्या लालपरीने घरी गावाकडे आलो आहे. तर आता घराकडचं काम सुरू आहे. ॲक्च्युली घराचं गणपती अगोदर जे काम झालेलं तर त्याच्यानंतर फक्त टाईल्स आणि पायऱ्यांचं वगैरे काम चालू होतं. तर आज सकाळी काकीला पण बोलावलं आहे कामासाठी आणि श्यामदादा आहेतच. तर आता पायऱ्यांचं काम लगभग लगभग तसं पूर्ण व्हायला आलं आहे. समोर आपला राजवाडा जो की सध्या सजतो आहे आणि समोर इकडे चिकू लागलेत, निंब लागलेत, काकड्या लागलेत, गवत पण वाढलं आहे, सगळं काही झालेलं आहे. हे बघा निंब वगैरे लागलेत आणि समोरून जेव्हा आपण येतो या बाजूला इकडे मेन रस्ता आहे आणि मेन रस्त्याकडून आपल्याकडे यायला अशी एक 2 मिनटाची पायवाट आहे. तर मध्ये मध्ये पायवाट आहे, इकडे या अशा पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि समोर दिसणारा व्ह्यू एक नंबर. आजूबाजूला ॲक्च्युली भरपूर झाडं असल्यामुळं आपल्या घराला एक वेगळा लूक आहे. काजूचं झाड तेवढं आपलं यावर्षी काय वाचलं नाही, नाहीतर बाकी बरीचशी झाडं आहेत. तर समोर पायऱ्यांचं काम तसं झालं आहे, दुपारपर्यंत पुढची पायरी झाली आहे, त्याच्यानंतर मग पाठची पायरी आणि त्याच्यानंतर बघूया मग काय काय होतं आहे. पायऱ्या लागल्या, लुक चेंज झाला लगेच, नाही फरक पडतो.
हा मग हा लुक होईल बघ आता.
<laughs> हां, एक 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 केल्यावर टायल्स पूर्ण झाल्यावर अजून वेगळं वाटेल.
घेतले सगळं टाईल्स झाली. अजून वेळ होतो. आता हा इकडला बाकी नसतो.
हां, दुपारचे 1 वाजून 20 मिनटं झालेत आणि गावाकडे पावसाने थोडंसं पाटच फिरवलं आहे, पाऊस नाही आहे. आपल्या घराजवळचं सकाळपासून काम सुरू होतं, थोडं टाईल्सचं काम केलं, त्याच्यानंतर ही जी पुढची पायरी आहे ती पुढची पायरी पूर्ण झालं आहे. हे ॲक्च्युली सुकण्यासाठी ठेवलं आहे, इकडे कोणी येऊ नये म्हणून, हे पटकन पाय देऊ नये त्यासाठी ही फळी ठेवलेली आहे. तर हे एक काम पुढचे पायरीचं झालं आहे. आता ह्या जो कोपरा उरला आहे टाईल्सचा या बाजूने झाला आहे बघा. ते साडी लावले आतमध्ये, जे हे लावले ना स्लायडिंग, त्यावरती काय उडू नये सिमेंट वगैरे त्यासाठी. तर हा कोपरा झाला की मग पुढचं जे बेसिक काम होतं टाईल्स आणि पायरीचं ते झालं. संध्याकाळी पण दुपारनंतर पायरीच करायची आहे ना पाठची.
होय होय. दुपारी.
ओके ठीक आहे. काकी पण जेवायला गेले, दादा पण जेवत आहेत, आम्ही पण आता जेवतो, पाठवून जातो. स्लायडिंग बाहेरून अशी दिसते ही बघा, ही पुढच्या हॉलची वरच्या बाजूची स्लायडिंग आहे. इथली देवाच्या रूमची स्लायडिंग आहे ना ही बाकी आहे. तर हे दोन छोटे छोटे स्लायडिंग लागतील आणि ह्या पार्टचा किचनचा भाग हा बघा.
आणि काजू आता आपल्याला तोडावा लागणार आहे, तो काही जगणार नाही कारण तो उपटला मुळासकट, तर तो लवकरात लवकर तोडायला लागणार. एकदा का तो सुकला ना की चिवट होईल तो, मग तो तोडायला पण भारी आणि त्याची लाकडं करायला पण भारी पडणार. तर असं हे घराच्या पाठचा परिसर सध्या आहे. वाळू आहे बऱ्यापैकी, पण आता खालची आणि वरची जी बाजू आहे, घराची खालची आणि वरची बाजू, ती आपल्याला प्लास्टर करायला ही वाळू कमी पडणार, तर ते आपण भात कापणीनंतरच पुढचं काम करू. सध्या तरी टाईल्सचं जे काम बाकी होतं आणि पायऱ्यांचं, कारण पाठी पण पायरी बॅलन्स आहे इथे, इथे पण पायरी बनवावं लागणार आहे या बाजूला, इथे उतरायला. तर इथे एक पायरी आणि या पायरीचा दुपारनंतर या पायरीचं काम करायचं आहे. चला जेवूया. सकाळीच गावाला आलो आहे, तर झोप पण जरा कमी झाली आहे, पण ठीक आहे, गावाला तर आलो आहे, काम बघतो आहे तर मस्त वाटतं आहे. तर आता काही जेवूया, त्याच्यानंतर मग पुढचं जे काम होईल तर मग ते करून घेऊया. काकी पण येईल तोपर्यंत. चला मंडळी, दुपारचं जेवण झालं आहे. आज बोंबील आणि तांदळाची भाकरी असं जेवण होतं. आणि दुपारपर्यंत आजचं काम हे झालं की आपली ही जी पुढची पायरी आहे ती आता पूर्ण झाली आहे. हे बघा, आता हे सुकत ठेवलेले आहे, जरा जायला बंदी आहे संध्याकाळपर्यंत, उद्या सकाळीच जाऊ शकतो याच्यावरून. तर या फाडीवरून आपण वर चढून जातो आहे. आईला सांगितलं आहे पाठवूनच आहे. तर आता पुढचं काम झालं आहे. आता पाठची पायरी आहे, म्हणजे पडवीत जायची जी पायरी आहे ना, त्या पायऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे खालचा जो भाग आहे तो अर्धा जाईल मातीमध्ये, त्यामुळे मग हाईट आपण जास्त ठेवले आणि अशा प्रकारे पायरी दिसते. असं आज पायऱ्यांचं काम झालं आहे घराच्या खास. तरी आपली किचनची पडवी, तर इथे पण ह्या ज्या दोन स्टेप होत्या त्या अशाच होत्या अजूनपर्यंत. तर ह्याला पण पायऱ्या ज्या प्रॉपर आहेत त्या लावून घेऊया, आणल्यात आपण. तर ही खालची आणि वरची ज्या चौकटी चौकटी आहेत त्या लावायच्या आहेत. चला मंडळी, या चहा प्यायला. गावाकडचा कोरा चहा आणि चहा प्यायचा ब्रेक झाला आहे. चला मंडळी, पाठची जी पायऱ्या होत्या त्या पण झाल्या आहेत. आता याला थोडी फिनिशिंग वगैरे द्यायची बाकी. फिनिशिंग म्हणजे काय, या बाजूचं प्लास्टर आहे ते फिनिश आणि त्या बाजूचं, आणि पुसून वगैरे घेतलं की मग आजच्या दिवशी वापरत नाही आहे ती. खाली उतरताना थोडंसं जपून यावं लागेल, कारण ह्याच्यावर पाय नाही देऊ शकत. सकाळी व्यवस्थित वापरू शकतो तिला. तर रात्री फक्त कसं जेवणासाठी वगैरे येताना इकडे काहीतरी घेतो सपोर्टला, आणि मग इथून असं चढावं लागणार आहे. असं मंडळी आज पायऱ्यांमध्ये दिवस गेला, कारण सकाळी थोडं टाईल्सचं काम केलेलं आणि दुपारपासून या पायऱ्यांमध्येच जास्त वेळ गेला. ॲक्च्युली होतं काय, कटिंग वगैरे करताना मध्येच लाईट पण जाते, मग लाईट गेली की मग थांबावं लागतं आणि त्याच्यानंतर मग जेव्हा लाईट येते तेव्हा पुढच्या कामाला सुरुवात होते. त्यामुळं मग ज्या लाद्या आणलेल्या आहेत पायरीच्या, तर त्या पण थोडं थोडं कटिंग करावं लागतात. ती आडवी लादी आहे त्याला कटिंग करायला लागते, त्यामुळं बराच वेळ जातो. गावाकडे कामं फास्ट होतील, फक्त हे लाईट वेळेवर असली पाहिजे. तर आता इकडचं काम झालं आहे, पुढच्या बाजूचं जे बाजूचं प्लास्टर आहे त्याचं काम चालू केले नाही. मगाशी पाऊस आलेला तर पुढच्या बाजूला कागद वगैरे टाकलेला, पण नंतर गेला तो, काय आला नाही, बारीक बारीक शिंपडला आणि गेला. वातावरण बघा कसं झालं आहे, पाऊस गेला म्हणजे गेलेला नाही आहे, आला तर येईल पण जोरात. हा बघा ढग आहेत काळे काळे. गेले 2 दिवस गावाकडे पाऊस नाही आहे, पण असं वाटतंय आज रात्री येऊ शकतो असं वातावरण तर झालं आहे सगळं. बघा कसे ढग आलेत वरती. डोळे थोडेसे असे आता झोप झोप सारखे झालेत, कारण संध्याकाळचे आता 5 वाजलेत. काल रात्री आपण बसलो तुतारीमध्ये, सकाळी उतरलो, घरी आलो, त्याच्यानंतर काही झोपलो नाही जरा पण, कारण काम चालू होतं, तर मग काय झोपण्यात काय अर्थ नव्हता. तर छोटं मोठं कामात काही हेल्प झाली तर झाली, नाही तर काम बघत पण बसायला आहे ना छान वाटतं. आता ऑलरेडी 5 वाजलेत. संध्याकाळचं शेवटचं पुढच्या बाजूचं काम केलं की त्याच्यानंतर मग फिनिशिंग वगैरे देऊन मग श्यामदादा जातील, तर मग रात्री जरा लवकरच झोपू. पण सध्या तरी पुढची कामं आवरूया. शेवटी संध्याकाळी संध्याकाळी आता रिमझिम रिमझिम पाऊस आलाय, एकदम रिमझिम रिमझिम आहे, दिसतोय की आपल्या गोपुरामध्ये एकदम बारीक बारीक आहे. तर पायरीचं काम तर झालं आहे, तशी ती सुकले, फक्त बाजूने जे प्लास्टर केलं ना ते आत्ताच केलं आहे एक अर्ध्या तासापूर्वी, त्याला सुकायला थोडासा वेळ हवा आहे. जोराचा काय पाऊस नाही आहे, जाईल हा, त्यामुळे एवढं टेन्शन नाही ना. तिकडे कागदाची वगैरे व्यवस्था केलेली आहे, जोरात आला तर याच्यावरती मग टाकून देऊ. संध्याकाळचे मंडळी 6 वाजलेत, काकीची सुट्टी झाली, दादा पण घरी गेलेत. तर आता मस्त चकाचक केलं आहे सर्व. ॲक्च्युली पुढे इकडे कसं आहे, पुढच्या इकडे लादीला म्हणजे सगळं सिमेंट वगैरे पडलेलं असतं, याच्यामध्ये हे टाईल्स वगैरे कटिंग वगैरे केली असते ना, सर्व जरा खराब झालं असतं. ॲक्च्युली पूर्ण काम होईपर्यंत हे रोज होणार, पण रोज अशी साफसफाई जरा केली की कसं चकाचक वाटलं पाहिजे. साफसफाई केलं आहे, पोछा पण मारला आहे आणि हॉलमध्ये पण मस्त चकाचक केलेलं आहे. आणि ॲक्च्युली लादी चांगली आहे, म्हणजे व्हाईट असली ना तरी त्यावरती मॅट असल्यामुळं चांगलं निघून जातं. तर आता जरासं आम्ही चाललो आहे शेतावर. सकाळी आलो आहे तर काकडी खायला मिळाली नाही. ज्या काकडीसाठी आपण गावी आलो आहे त्या काकडीसाठी आता काकडीच्या शोधामध्ये शेतावर जाऊया. घराजवळची कामं तर झाले आहेत, आता शेतावर बघूया, नाहीतर मग काकीकडे नाही तर मामीकडे कोणाकडे तरी मिळून जाईल. आपल्या वाटतं काकड्या मग लेटच लागतील, कारण घराजवळच्या ज्या काकड्या त्या अजून किरलेत, एवढे छोटे छोटे आहेत, त्याला 10 एक दिवस जातील अजून. सकाळी गावी आलो तेव्हा सर्वजण सांगत होते पाऊस नाही पाऊस नाही, तर वाटतं संध्याकाळी आलेला थोडंसं दाखवायला की मी आहे अजून. 2 दिवस पाऊस नव्हता नाही,
3 दिवस झाले.
तिसरा दिवस आला ना दाखवायला, थोडासा थोडासा का होईना पडून गेला.
शिंपडला, पाऊस नव्हताच तो शिंपडून गेला. आणि तिकडे धुकं दिसतंय का डोंगरामध्ये? खाली ॲक्च्युली आपला ओढा आहे, त्या ओढ्यातून आता धुकं निघालं आहे. संध्याकाळची वेळ आहे, अजून सूर्यास्त झाला नसेल, पण या ढगांमुळे आपल्याला काय दिसणार नाही. आणि इकडची चार बैलांना नेली, म्हणजे हे जे गवत असतं ते बैलांसाठी नेलं जातं, तर ते पण घेऊन गेलेत. आता भाताची रोपं हळूहळू तयार होत आहे. हे बडदांचं भात ॲक्च्युली खूप शेवटी लावलेलं ना हे,
हा, कधी पण लावली तरी मागणंच होतं बा.
आहे की ते हलवण आहे, आरामात वाला आहे ते, तर ते अजून नाही झालं.
नाही हा.
इकडे लीला मावशीचं भात मला वाटतं पाऊस नाही पडला तर एक 20 एक दिवसात, हां 20 एक दिवसात तयार होईल दसऱ्यापर्यंत. चला आपल्याला पण जायचं आहे शेतामध्ये. आपली नाचणी काय एवढं लवकर नाही होणार, ती दिवाळीच्या नंतर कापायला होईल. आता म्हणजे कणसं यायला सुरुवात झालेत, पण लेट होईल. हे बघा, आणि असे किडी बिडी लागतात. ही कीड आले बघा, भुंगा. चला आलेला आहे शेतामध्ये. इकडे ही मखमल आणि इकडे डेरी आली बघा, कलमाला डेरी आली. आणि इकडे चिबूड किती लागले ते काय माहिती नाही, पण लागले असणार एवढं नक्की. लास्ट टाइमला आलो तेव्हा थोडेफार दिसले होते, तर बघूया. चिबूड ॲक्च्युली बऱ्याच जणांना माहिती नाही नेमका चिबूड म्हणजे काय, तर ते ॲक्च्युली आता तर तुम्हाला नाही दाखवू शकत, एकदा तयार झाले ना मोठेवाले की दाखवू शकतो. इकडे आईला एक छोटीशी काकडी मिळाली.
काढू.
हां काढ, ते खाण्यापुरती काकड्या लागत आहेत नको. हे बघा काकड्या लागत आहेत आता, पण अजून छोटे आहेत, तर तयार होतील. ॲक्च्युली ह्याच्याहून थोडीशी मोठी झाली ना की अजून खायला मजा येईल. पाऊस आला, भिजायला होणार आहे, नको राहू दे ते.
ही काढतो.
समोर समोर तिकडे सूर्यदेव दिसले का? मी बोललो ना मगाशी सूर्यास्त झाला नसेल आणि पाऊस आला.
तर काय झालं?
आणि इकडे छोटीशी काकडी आहे बघा, त्या काकड्या आहेत बारीक बारीक, लागतायत आता अशा. तर इकडे मंडळी एक लपून बसलेलं तोस काकडी, याला झालं ते वडे बिडे बनवायला होतील नाही, वडे बनवायला होतील, मोठं झालं ते.
उडं बनवायला.
अशा रीतीने मंडळी फायनली आपल्याला काकड्या मिळाल्यात. 2 काकड्या आहेत आणि एक मोठी काकडी आहे. तर त्या काकडीचं बघूया काय करता येते. तर शेतामध्ये गेलो तर मोठा पाऊस आलाय आणि आता वातावरण असं झालंय, ॲक्च्युली इकडे कागद मारलेला आहे, तर मला मस्त दाखवता आला असता. म्हणजे या बाजूला पाऊस पडतोय आणि समोर तिकडे सूर्यदेवांचं पण दर्शन होत आहे. इंटरेस्टिंग आहे, बघूया रूममधून दाखवता येतं काय.
तर आज इकडे पायऱ्यांचे कामं झालेत मस्त. पाऊस थोडाफार आलाय तर मी जरा त्याला कागद टाकलाय. आणि उद्या मग हे ढोलपुरीचं जे काम आहे अर्ध्या बाजूच्या लावून झालं, त्या बाजूचा बॅलन्स आहे ते उद्या होईल. आणि आतलं तर काम तुम्हाला माहिती झालं आहे. आता स्लायडिंगचं वगैरे काम झालं आहे. ह्याला नेट लावायच्या बाकी आहे, ते पण बहुतेक उद्या आले तर ते काका येतील. पाठच्या रूममधून आपल्याला व्ह्यू बघता येतोय काय बघूया. बहुतेक बहुतेक दिसेल. अरे इथे पण झाड आडवं आलंय. तर या झाडाच्या पलीकडे आहे ना सूर्यदेव आहेत. मस्त वातावरण झालंय. पाऊस असा मोठा काय मुसळधार नाही आहे, पण आहे, पडतोय. पावसाने मस्त माहोल केलाय आणि सूर्यदेव इकडे आहेत ना लफंडाव खेळतायत. ॲक्च्युली तुम्हाला दाखवण्यासाठी आता मी बाहेर आलोय आणि सूर्यदेव गायब झाले. तिकडे समोर आहे ना दर्शन दिलेलं सूर्यदेवाने तिकडे समोर. ॲक्च्युली या झाडांमुळे आपल्याला घराच्या इथून पाहता येत नव्हता, टेरेसवरून सुंदर लुक दिसला असता, पण सध्या आपलं काम चालू आहे. तर बघूया परत जर दर्शन दिलं तर नक्कीच तुम्हाला दाखवतो. आणि गावाकडे नाही नाही करता पाऊस सुरू झालाच, बारीक बारीक का होईना पडतोय, मस्त पडतोय पाऊस एकदम रिमझिम रिमझिम. आणि ही जी भातं आहेत ना, ह्यांना भातांना असाच पाऊस हवा आहे, थोडाफार का होईना पण पाऊस हवा आहे. कारण आता ही भातं पसवलेत, तर पसवलेल्या भातांना कसं पाऊस असेल तर ती लवकर आता मोठी होतील आणि ते दाणे वगैरे पटापटापट भरतील. एकदमच पाऊस नसला तरी प्रॉब्लेम आहे आणि भरपूर पाऊस असला तरी प्रॉब्लेम आहे. आता कसं आहे, थोडाफार थोडाफार पाऊस असला पाहिजे. आणि घराच्या पाठचा हा पूर्ण परिसर. आता थोड्याच दिवसात भात शेती तयार होईल. मग भात कापणी झाली की आपला हा जो शॉर्टकट आहे, म्हणजे जी पायवाट असते आपली, ती चालू होईल. आणि रस्ता पण यावर्षी आपल्याला करायचा आहे, कारण छोटी मोठी कामं उरकायची आहेत अजून घराजवळची, त्यामुळे मग रस्ता पण परत चालू होईल. आणि हा समोर आपला राजवाडा, पाठचा परिसर, घराच्या पाठचा परिसर. ॲक्च्युली बऱ्याच वेळा आम्ही आहे ना घराच्या पाठीच जास्त असतो, कारण इथून आहे ना इकडची आपली आसतवाडी आहे, त्या आसतवाडीचा लूक पूर्ण पाहायला मिळतो. आणि सूर्यदेव आपल्याला दर्शन देत आहेत, दिसले का? इच्छाशक्ती हवी आहे, सर्व काही मिळतं. तर सूर्यदेव आपल्याला पाहायचे होते, तर हे बघा सूर्यदेवाने खास आपल्यासाठी दर्शन दिलेलं आहे. मस्त एकदम. लपंडाव खेळता खेळता जरासे सूर्यदेव बाहेर आलेत आणि एक 10-15 मिनिटामध्ये आहे ना सूर्यास्त होईल. सूर्यास्ताची वेळ आहे. पावसामध्ये असं सूर्यदेवांचं दर्शन मिळणं म्हणजे भाग्याचंच काम झालं.
बऱ्याच वेळा मी बोलतो की वरून जो दृश्य दिसेल ना वरच्या टेरेसवरून ते अप्रतिम असेल, त्यासाठी आपल्याला पुढच्या वर्षीचा वेट करावा लागेल. पण आता जो काय घराच्या पाठून आपला व्ह्यू दिसतोय, जो की आपण दरवर्षी बघतो, तो या पावसाळ्यामधला आपण अनुभवतोय. पक्षी आता आपापल्या घरी निघालेत, त्यांचा आवाज येतोय आणि आपण पण शेतामध्ये गेलेलो, थोडासा भिजलो आहे आणि त्या भिजलेल्या अवस्थेतच आता बाहेर आलो आहे. म्हटलं जरा सूर्यदेवांना बघूया. तर आता बघा सूर्यदेव पूर्ण दिसत आहेत, मगाशी थोडेफार दिसत होते, तर एकदम पूर्ण दिसत आहेत. मस्त वाटतं एकदम भारी. सूर्यास्त आणि सूर्योदय बघायची मजाच मंडळी वेगळी असते, भारी वाटतं एकदम. कारण सूर्यास्त तुम्हाला नवीन उम्मीद देतो की आजचा दिवस तर संपला, उद्या मी परत येणार, आणि सकाळी सूर्योदय होतो. असं हे सूर्यदेवांचं रोजच्या रोज चाललेलं असतं की दिवसभरात कितीही काही होऊ दे, पण शेवट हा होतोच, दिवसा दिवस हा संपतोच, पण उद्याचा दिवस येणार आहे. त्या उद्याच्या दिवशी परत त्याच जोमाने, त्याच चिकाटीने, त्याच आनंदाने आपण उद्याचा दिवससुद्धा जगूया, असंही आहे. म्हणजे मला तरी वाटतं नेहमी की सूर्योदय आणि सूर्यास्त आपल्याला हे नेहमी शिकवतं की उद्याचा दिवस येणार या उमेदीने जगायचं असतं, प्रयत्न करायचे असतात. तर सूर्यदेवाने आपलं दर्शन दिले आणि आता परत ते मला वाटतं गुडूप होत आहेत, गुडूप होऊन जाणार. चला आपण पण जरा मस्त फ्रेश वगैरे होऊया, भिजून आलो आहे, आंघोळ वगैरे केली की जरा बरं वाटेल. दिवसभर पण जरा कामं होतं, धूळ वगैरे होती, तर मग साफसफाई पण झाले घराची. तर ही गावाकडची चूल आणि पाणी गरम होत आहे, पाणी गरम झाले की मस्त आंघोळ करूया. चला मंडळी, आंघोळ बाकी आहे, पाणी गरम होत आहे तोपर्यंत काकडी मिळाल्या तशा, 3-4 काकड्या आहेत, तर काकडी खातो. ही काकडी खायची मजा काय माहिती आहे का? खूप चविष्ट असतात ॲक्च्युली या गावाकडच्या काकड्या. काकड्या काकड्या मी का म्हणतो नेहमी, ते ॲक्च्युली हे खाल्ल्यात ना की तुम्हाला कळेल. जेवणावर पण खायला ठेवले, एक छोटीशी होती ती घेतली, म्हटलं खातो. ह्याला मीठ वगैरे नसेल तरी चालतंय, कोवळ्या काकड्या एकदम मस्त लागतात खायला. घर कसं हळूहळू बघायला एकदम मस्त वाटतंय. स्लायडिंग लागल्यात, सगळं काही झालंय आता. आता त्याची फिनिशिंग झाली, हे बघा फिनिशिंग वगैरे झाली, मच्छर जाळी लागली की अजून लुक येईल. हे आपले दोन्ही दरवाजे सेम दरवाजे आणलेत आपण दोन्ही रूमला, मस्त वाटतात. आणि बाहेरची लाईट अजून नाही लावले आणि अजून उजेड आहे बऱ्यापैकी.
आज पायऱ्या झाल्यात. उद्या सकाळी आपण पायऱ्यांवरती पाय वगैरे व्यवस्थित ठेवू शकतो, म्हणजे त्यात तोपर्यंत सुकतील. आणि उजेड बघ असा झाला आहे, म्हणजे धड काळोख पण नाही, धड उजेड पण नाही, वेगळंच वातावरण झालं आहे. साधारण आता 6:45 वगैरे वाजलेत. चला मंडळी, मस्त असा फ्रेश झालो आहे. दिवसभर कामं करून थकवा आला. ॲक्च्युली झोप नाही झाली, कारण सकाळीच आपण आलो आहे तर झोप काही घेतली नाही. आणि आता हळूहळू खालचं जे काम आहे ते आपलं एक पुढील 4-5 दिवसामध्ये पूर्ण होईल. रात्रीचे 7:30 वाजलेत, काळाकुट्ट अंधार आणि रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे. टेरेसवरचं पाणी पडत आहे इकडे. बऱ्याच जणांच्या मंडळी सजेशन्स होत्या की इकडे आपण जे कपडे सुकत घालत होतो तर ते पुढच्या भागी नसावेत. I know, actually झालं काय की आत्ताच आपण इकडे राहायला आलो आहे आणि पाठच्या भागात सेटअप होत नव्हता. त्याच्यामध्ये झालं काय परत की पाऊस खूप होता गणपतीमध्ये आणि कपडे सुकत पण नव्हते. मग काय करायचं, तर त्यासाठी टेम्पररी म्हणून आपण इकडे कपडे सुकत घालत होतो. पुढच्या पडीमध्ये कपडे सुकत घालणार नाही आहे, <laughs> जस्ट फॉर माहितीसाठी सांगितलं आहे. आणि गावाला आता संध्याकाळी तरी पाऊस सुरू झाला आहे. उद्याचा दिवस कसा असेल बघायला लागेल. उद्या पण बरीचशी कामं करायची आहेत, कारण या टाईल्स लावायच्या आहेत, जमलं तर आतल्या टाईल्स लावायच्या आहेत. जर पांचाळ काका आले तर ते सगळं जाळी वगैरे लावायची आहे. तसं काही पाऊस असेल नसेल एवढा मोठा काही फरक पडणार नाही, पण नसेल थोडा उद्याच्या दिवशी तरी चांगलं आहे, कारण ह्या टाईल्स लावायला आहे ना त्या बाजूची भिंत जरा ओली असते, त्यामुळे मग लावता येत नाहीत. तर असो, चला म्हणजे गावाकडे आता आलो आहे. गावाकडचा हा पहिला दिवस होता आजचा. रातकिड्यांचा आवाज येतोय काय? रातकिड्यांचा आवाज येतोय. आपण 2-3 दिवस थांबणार आहे, त्याच्यानंतर परत नालासोपारा जायचं आहे. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. हा ओव्हरऑल आजच्या दिवसाचा कामाचा व्हिडिओ होता. तर पायऱ्या लावून झाल्यात घराच्या, तर आता उद्याचं जे काम होईल तेव्हाच भेटूया. तर तात्पुरत्या स्वरूपात थांबूया मंडळी, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.